पुण्यात काल रात्री दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये हिट अँड रन प्रकरणात दोन पोलीस कॉन्स्टेबल्सचा मृत्यू तर एक पोलीस कॉन्स्टेबल जखमी झालाय. पहिला अपघात पुणे मुंबई जुन्या महामार्गावर हॅरिस ब्रिजच्या खाली रात्री 1:45 वाजता झालाय. खडकी पोलीस ठाण्यात बीट मार्शल म्हणून काम करणारे दोन पोलीस कॉन्स्टेबल रात्रीची गस्त घालण्यासाठी दुचाकीवरून निघाले असताना पाठीमागून आलेल्या चारचाकी वाहनाने त्यांना धडक दिली. अपघातानंतर वाहन चालक वाहनासह फरार झालाय. या अपघातात समाधान कोळी या पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झालाय, तर PC Shinde हे पोलीस कॉन्स्टेबल जखमी झालेत. त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार सुरू आहेत. या दोघांना धडक देणारी पांढऱ्या रंगाची इनोव्हा कार होती असं पोलिसांचं म्हणणं आहे. या परिसरातील CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून पोलीस या वाहन चालकाचा शोध घेत आहेत. तर दुसऱ्या प्रकरणात पुण्यातील CID मध्ये काम करणारे पोलीस कॉन्स्टेबल सचिन माने यांचा मृत्यू झालाय. सचिन माने हे पिंपरी चिंचवडमधील पिंपळाई सौदागर भागातून दुचाकीवरून निघाले असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत त्यांचा मृत्यू झालाय.
सर, काय सांगाल, काल रात्री सुमारे 2च्या सुमारे जे आहे हिट अँड रनची घटना घडली होती हॅरिस पुलाच्या खाली, काय सांगाल याबद्दल?
आज आमचे खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 1:30 वाजेच्या सुमारास 1:40 वाजता आमच्या बीट मार्शलला कॉल आला कंट्रोलला की हॅरिस ब्रिजजवळ बोपोडी अंडरपास, रेल्वेचा अंडरपास आहे, त्या ठिकाणी पोलिसांचा अपघात झालेला आहे व ते तिथे जखमी आहेत. यावरून आमचे नाईटचे ड्युटी ऑफिसर व बीट मार्शल दुसरे व पोलीस तेथे गेले, तर तेथे त्यांना दोन पोलीस जखमी दिसले. त्यांना आम्ही खडकी कंटोन्मेंट हॉस्पिटल इथे लगेच आम्ही उपचाराकरता नेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी दोघांना तपासले असता पोलीस हवालदार कोळी हे मृत झाल्याचे सांगितले. तसेच पोलीस कॉन्स्टेबल शिंदे जे आहेत त्यांना आम्ही पुढील उपचारासाठी रुबी हॉस्पिटल येथे रेफर केलेले आहे.
सर, काय सांगाल याबद्दल, कोणती गाडी होती, कन्फ्युजन आहे सध्या?
सध्या ज्या गाडीने अपघातामध्ये त्यांना ज्या मागून ठोकर दिलेली आहे त्या असं वाटतं की कुठल्या तरी जोडा येणाऱ्या वाहनाने त्यांना हे केलेले आहे. आम्ही 10-12 गाड्यांचे नंबर झिरोईंग केलेले आहेत. त्या आधारे आम्ही त्या गाड्यांचा त्या वाहनाचा शोध घेत आहोत.
गुन्हा दाखल झालेला आहे?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे.